मुदाळ तिट्टा तालुक्यातील श्री क्षेत्र आदमापूर येथील संत बाळूमामा देवस्थान ट्रस्टनं ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आता मंदिरात VIP दर्शन बंद करण्यात आलं असून सर्वच भाविकांना समान रांगेतून दर्शन घ्यावं लागणार आहे.
आदमापूर येथील संत बाळूमामा देवालयात दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. आतापर्यंत गाभाऱ्याच्या समोर VIP दर्शनाची व्यवस्था होती. मात्र मंदिराचे पावित्र्य जपण्यासाठी ही व्यवस्था आता पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. भाविकांना यापुढे फक्त रांगेतून थेट दर्शन, मुखदर्शन आणि पायरी दर्शन या तीनच पर्यायामधून बाळूमामांचं दर्शन घेता येणार आहे. मंदिराच्या पूर्व बाजूने मुखदर्शन आणि पायरी दर्शनाची सोय करण्यात आली आहे. याचबरोबर भंडारा लावणे, श्रीफळ अर्पण करणे आणि प्रसाद अर्पण करण्याची सोय भाविकांसाठी सुलभ केली आहे. सर्व भाविकांना कमी वेळेत व सोप्या पद्धतीनं दर्शन घेता यावं यासाठी नवनवीन योजना राबवण्याचा संकल्प देवालय समितीनं केला आहे. हा निर्णय मंदिर व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, कार्याध्यक्ष शामराव होडगे आणि सचिव रावसाहेब कोणकेरी यांनी जाहीर केला आहे.